दोन लोकल गाड्या एकमेकांच्या जवळनं जातात आणि तुम्हाला माहिती आहे की ठराविक वेळेस पीक आवरमध्ये गा। लोकल गाड्या जवळनं जात असल्या तरी लोक मोठ्या प्रमाणावर नटकलेले असतात प्रवासी त्यांना त्यांचा तान वेळ मागतो असतो ऐकत नाही आणि रेल्वेला जसं मेट्रोला दरवाजा असतो तसा दरवाजा नसल्यामुळं ते बरेचसे प्रवासी नटकले आणि ते घासले गेले मुंबईमध्ये घडली त्याच्यामध्ये सगळ्यांना माहिती की सकाळी नऊ मी मीटिंग मध्ये होतो मी आतमध्ये जाऊन माहिती घेतली अजूनही नक्की त्यांचा आकडा हा जो आता तुम्ही डिक्लेअर केलेला आहे तो आकडा राहील का त्याबद्दल अजून खात्री नाहीये कारण जखमीची संख्या पण आहे मध्य रेल्वेवरील मुंब्रा स्थानकाजवळ आज सकाळी नऊ वाजता साडेनऊ वाजताची गोष्ट होती भयंकर रेल्वे दुर्घटना घडली दोन लोकल गाड्या एकमेकांच्या जवळनं जातात आणि तुम्हाला माहिती आहे की ठराविक वेळेस पीक आवरमध्ये लोकल गाड्या जवळनं जात असल्या तरी लोक मोठ्या प्रमाणावर लटकलेले असतात प्रवासी त्यांना त्यांचा तान वेळ म्हणलं असतो ऐकत नाही आणि रेल्वेला जसं मेट्रोला दरवाजा असतो तसा दरवाजा नसल्यामुळं ते बरेचसे प्रवासी नटकले आणि ते घासले गेले त्यामुळं आठ प्रवासी रेल्वे ट्रॅकवरच तिथं पडले आणि या घटनेमध्ये सुरुवातीचा पहिला आकडा आला त्याच्यामध्ये सहा प्रवासी दुर्दैवाने त्यांचा जा मृत्यू त्याच्यामध्ये झाला आणि दोन प्रवाशांच्यावर तातडीनं उपचार रुग्णालयामध्ये सुरू आहे त्याच्यामध्ये हा अपघात जेव्हा झाला तेव्हा ते सुरुवातीला पुष्क पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवासी खाली पडल्याची माहिती सांगण्यात येत होती मात्र अर्थार्थी पुष्पक एक्सप्रेसचा काहीही संबंध नसल्याची माहिती मध्य रेल्वेने मध्य रेल्वेचे माहिती अधिकारी स्वप्नील नीला यांनी त्या बाबतीमध्ये दिली आणि मग लोकलमधून प्रवासी फुटओव्हरवरून प्रवास करत होते एका ट्रॅकवरून सी एम सी एम एसीडरनं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल लोकल जात होती आणि दुसऱ्या ट्रॅकवरून कसाराच्या दिशेने लोकल जात होती आणि यावेळी ह्या दोन्ही लोकलमधील दरवाज्यावरील प्रवाशांची बॅग एकमेकांना घासली गेली आणि सकाळी साडेनऊला ला ही घटना घडली घटना घडल्यानंतर साधारण नऊ पन्नासपर्यंत ते जखमी असणाऱ्यांना इथं अॅम्ब्युलन्स दाखल करून तिकडं दवाखान्यामध्ये उपचार करण्याच्या करता न्या न्यावं लागलं मुंब्रा आणि दिवा हा जो काही परिसर आहे त्या त्या दरम्यान ही घटना घडली आणि अप आणि डाऊन दरम्यानच्या लोकल दरम्यान फोर्ट ओव्हरव्हील जो प्रवास हे लोक करत होते अशी साधारण माहिती आहे आणि आठ प्रवासी खाली पडलेले होते परंतु आता अजूनपर्यंत त्यांनी सांगितलं की अजून चार जणांचा उपचार त्याच्यामध्ये चाललेला आहे प्रयत्न चालू आहे खरं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मुंबईची अतिशय मोठ्या प्रमाणावर लोकांना म्हणजे लोकल आहे आणि त्या लोकलमध्ये एवढी मोठ्या प्रमाणावर गर्दी असती एवढी मोठ्या प्रमाणावर गर्दी असती खर तर रेल्वे मंत्रालय नेहमी त्यामध्ये नवीन नवीन गोष्टी करता आताही मधल्या काळामध्ये ब्रिटिशांच्या काळातले जे ब्रिज होते ते ब्रिज खराब झाल्यामुळे ते ब्रिज आपण काढले आणि तिथं नवीन ब्रिजचं काम सुरू केलं तुम्हाला मध्ये आठवत असेल एकीकडं साय कुठेतरी कुठंतरी दोन तीन ठिकाणीमध्ये घटना घडलेल्या होत्या आणि त्याच्यातनं पण काही लोकांच्यावर त्यांना स्वतःच्या जीवाला गमवावं लागलं अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर खरं सातत्याने मागणी होती की बाबा तुम्ही ह्याचं सगळं ऑडिट करून घ्या आणि नक्की काय ह्याच्यातनं मार्ग काढता येईल आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर ही घटना दुर्दैवी आहे त्याच्यामध्ये आम्ही मी आता म्हणजे मुख्यमंत्री तर रेल्वे मंत्र्यांशी शंभर टक्के बोलले असतील मी पण वैष्णवीसाहेबांशी संपर्क साधणार आहे कारण तो तुमच्याशी बोलून गेल्यानंतर माझे विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये एक बैठक आहे तिथूनच मी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ह्याच्यामध्ये तातडीनं काय नक्की उपाययोजना केल्यानंतर आपल्या मुंबईकरांचा किंवा लोकलमधला प्रवास करणाऱ्या नागरिकांचा हा जीव सुरक्षित राहील अशा पद्धतीनं ही पावलं निश्चितपणे चलावीचं लागणार आहे आता त्याच्यातनं एक दुसरी गोष्ट अशी आहे की लोकललाच दरवाजे करायचे तर लोकलला दरवाजे केले तर ते कितपत मान्य होईल कारण तुम्हालाही माहिती आहे लोकल अशी येते थांबत असतानाच प्रवासी उतरतात आणि लगेच बा बाहेरचे प्रवासी आतमध्ये त्या बाबतीमध्ये चढतात असं मी पण ज्यावेळेस लोकांनी कधी काही प्रवास करायची संधी आता नाही ज्यावेळेस एक मी राजकीय जीवनात्माचा संबंध नव्हता त्यावेळेस नागरिक म्हणून करत होतो तेव्हा ते तशाच प्रकारचा अनुभव सगळ्यांनाच येतून आत्ताही नागरिक करायला तू चालू नव्हतो पण ही गोष्ट ही झालेली घटना अतिशय दुर्दैवी मनाला वेदना देणारी ते दे त्यांचं त्यांचं दुःखद निर्जण झालं तर सर्वात भाषे